अखेर सुप्रीम कोर्टाने शेवटी निर्णय दिला की महापालिका, जिल्हा परिषदा वगैरे, पंचायत समित्या यामधील किंवा काही सहकारी संस्थामधील ज्या असतील किंवा इतर ज्या नगरपंचायती वगैरे आहेत, काही ग्रामपंचायती ठेवलेल्या आहेत, तर या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या बऱ्याच लांबल्या. काही काही ठिकाणी तर 7-7 वर्ष, 8-8 वर्ष निवडणुकाच नाहीत. काही ठिकाणी 3 वर्ष, काही ठिकाणी 4 वर्ष, अशा पद्धतीने या निवडणुका झालेल्या नाहीत आणि प्रत्येक ठिकाणी प्रशासक राज मात्र आहे. सुप्रीम कोर्टाने जरी आदेश दिलेले असले की निवडणुका 4 महिन्यामध्ये घ्या, म्हणजे तेव्हापासून आत्तापर्यंत आता दीड 2 महिने झाले, म्हणजे हा पावसाळा संपतो आणि एक गणपती येतात, दिवाळीच्या अगोदर या निवडणुका होतील अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. पण आता इथं दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे राज्य जे निवडणूक आयोग आहे आपल्या महाराष्ट्र शासनाचं, यांनी राज्य सरकारला फेर प्रभाग रचना करण्याचे निर्देश दिलेले आहेत. म्हणजे निवडणुका घ्यायच्या, परंतु जुने जे नगरसेवक आहेत किंवा जुने जे वार्ड आहेत, जुने जे प्रभाग आहेत, तर ते प्रभाग आता यावेळेस चालणार नाहीत. आणि मग हे जे प्रभाग नवीन येणार आहेत त्यामुळं ही प्रभाग रचना ह्या जुन्या नगरसेवक जे होते त्यांना अनुकूल राहील की त्यांच्या विरुद्ध राहील हे काही सांगता येत नाही. म्हणजे यावेळेस सर्व नगरसेवक हे देखील नवीन निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त दिली. आता 6 मेला न्यायालयाने आदेश दिलेला आहे की तुम्ही 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या. तर 6 मे ते 6 ऑक्टोबर 4 महिने होतात, म्हणजे 6 मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, आणि हे 4 महिने झाले म्हणजे सप्टेंबरनंतर ऑक्टोबरपर्यंत निवडणुका घ्या, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. परंतु या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये कदाचित पावसाळा लांबलेला असू शकतो. आणि एक महत्त्वाचं म्हणजे गणपती, गौरी किंवा इतर ते नवरात्र वगैरे काय जे सण असतील दिवाळीच्या अगोदरचे ते येऊ शकतात. त्यामुळं आता यावेळेस हा निवडणुकीचा जो पर्याय आता त्यांनी सांगितलेला आहे तो करण्यासाठी हे 4 महिने पुरेसे असतील असं काही वाटत नाही. कारण एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये प्रभाग रचना करा, फेर प्रभाग रचना करा. निवडणुका घेता येतील, निवडणुकीचं काय विशेष नाही आहे, ते करता येतील. पण पुणे एक उदाहरणच घ्यायचं गेलं, समजा महाराष्ट्रातील संपूर्ण नगरपालिका जरी घेतल्या महानगरपालिका, तर एक पुणे महानगरपालिकेचं एक उदाहरण घेऊ आपण. तर या नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये उरळी देवाची आणि फुरसुंगी ही दोन गावं वगळली आता आणि इतर काही आपल्या महानगरपालिकेमध्ये म्हणजे काही जी गावं आहेत ती समाविष्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळं आता प्रभाग रचना जी आहे पूर्वीची ती काढून टाकावी लागणार आहे आणि नवीन प्रभाग रचना करावी लागणार आहे. आणि ही प्रभाग रचना 2 महिन्यात होईल किंवा 3 महिन्यात होईल हे एक महत्त्वाचा गोष्ट आहे आता, कारण यासाठी खूप परिश्रम घ्यावे लागतील. त्यामुळे हे पालिका जे आहेत यांची प्रभाग रचना, त्यानंतर जिल्हा परिषद यांचे गटांची नवीन रचना, त्यानंतर पंचायत समितीच्या गणांची नवीन रचना, असे एकंदरीत ह्या रचना ज्या आहेत ह्या आता एक स्थानिक स्वराज्य संस्थाच्या महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या यामध्ये फार मोठ्याला प्रमाण होणार आहे. कारण काही नगरसेवकांचे, काही जिल्हा परिषद सदस्यांचे किंवा पंचायत समिती सदस्यांचे जे प्रभाग आहेत किंवा गण आहेत, गट आहेत ते बदलले जाणार आहेत. म्हणजे जे पूर्वी पारंपरिक निवडून येत होते त्यांना आता निवडून येता येणार नाही आहे. आणि त्यामुळं आता एक नगरपालिकेमध्ये हे जे सत्ताधारी सरकार आहे यामधून एक थोडासा हात फिरवून आपलाच माणूस किंवा आपलाच नगरसेवक, आपल्याच विचाराचा एक जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य कसा निवडून येईल यासाठी हे सरकारी जे लोक आहेत, म्हणजे सध्या सत्ताधारी आपण म्हणू पण त्यांना सरकारी म्हणू, तर हे सत्ताधारी जे लोक आहेत हे थोडे प्रयत्न करतील असं त्या, कारण पुणे महानगरपालिकेचं जर धरलं तर 2017ला 4 सदस्यांचा प्रभाग होता आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जे सरकार आलं होतं तरी त्यावेळेस स्थानिक स्वराज्य सदस्य संख्या त्यांनी 3च केली, एका प्रभागामध्ये 3च. त्यामुळं नगरसेवकाची संख्या ती 173 झाली होती. आता नगरसेवकाची संख्या ही 166 होईल. त्यामुळे नगरसेवकांची संख्या 7ने कमी होणार आहे आणि पुण्यात प्रभाग संख्या 42 राहणार असून नगरसेवकाची संख्या 166 राहणार आहे. आणि यामध्ये ही प्रभाग रचना जी करावी लागणार आहेत त्यासाठी थोडेसे वेगवेगळे प्रयत्नही करावे लागणार आहेत आणि त्यासाठी इच्छुक कामालाही लागलेले आहेत. मग हे इच्छुक जिल्हा परिषदेसाठी आहेत, त्यानंतर पंचायत समितीच्यासाठी आहेत, त्यानंतर एक महानगरपालिकेच्या सदस्यासाठी नगरसेवकासाठी देखील प्रयत्न करत आहेत. तर आता अशाच एका नवीन एका चांगल्या कार्यकर्त्याकडे गेलो होतो. आता पक्षाचं काही नाव सांगायचं तुम्हाला काय आवश्यकता नाही आहे, पण त्या माणसाने किंवा त्या एक इच्छुकाने सकाळी त्याला 7 वाजता आम्ही जेव्हा भेटायला गेलो त्यावेळेस त्यांनी त्यांच्या घरातील व्यक्तींनी सांगितलं की ते आता लोकांना भेटण्यासाठी सकाळीच जातात आणि संध्याकाळी 7 वाजता येतात आणि त्यामुळं त्यांचं जे प्रभागामध्ये घरन घर जे टिपण्याचा जो प्रकार आहे तो त्यांनी सुरू केलेला आहे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये जाऊन कमीत कमी निवडणुका होणार आहेत आणि काही एखादी योजना वगैरे असेल तर त्या संदर्भात तुमचं रेशन कार्ड काढलेलं आहे का, तुमची काही अडचण आहे का वगैरे, किंवा दवाखान्याचं तुमचं आयुष्यमान कार्ड काढलेलं आहे का, अशा पद्धतीच्या एक चौकशा करून एक आपल्या पद्धतीने लगेच दुसऱ्या की मी अमुक अमुक आहे आणि या वार्डामधून उभा राहणार आहे, वार्ड रचना झाली तर तुमचं जे मत असेल ते मलाच द्यायला पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांनी एक सर्वेक्षण सुरू केलं आहे. आणि हे सर्वेक्षण सुरू करत असताना आम्हाला एक आपल्या नाशिक जी लोकसेवा नाशिक लोकसभा ची आठवण झाली. त्या लोकसभेला उमेदवार महाविकास आघाडीचा ठरता ठराना आणि महायुतीचा तर तोही ठरेना, पण त्यामध्ये एका गटाने म्हणजे उबाठा गटाने रामभाऊ वाजे, राजाभाऊ वाजे तर यांना लगेच निवडणुकीचं तिकीटही देऊन टाकलं आणि त्यांनी प्रचारही केला. आणि ज्यावेळेस एक ज्यांचं महायुतीचा हेमंत गोडसे यांचा तिथून त्यांना तिकीट मिळालं, त्यांनी प्रयत्न केले होते, त्यावेळेस हे राजाभाऊंचा एक अर्धा लोकसंख्येचा अर्धा लोकसभेचा जे मतदारसंघ आहे त्यांचा 4 जिल्ह्याचा दौराही पूर्ण झाला होता, 4 तालुक्यांचा, म्हणजे हे एवढ्या पुढं होते. आणि मग त्यामधून राजाभाऊ निवडून येणार हे 100% ठरलेलंच होतं. म्हणजे ते कुठल्या पक्षाचे आहेत किंवा काय याला त्यापेक्षा लोकांशी संपर्क करणं आणि लोकांना एक आपली ओळख पटवणे हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. आणि मग हे राजाभाऊ तुमची जी हे निवडणुकीचं उमेदवार ठरता ठरेना, त्यानंतर तिकीट कोणाला मिळणार, काय करणार, हे करण्याऐवजी राजाभाऊ आपापल्या पद्धतीने संपूर्ण तालुकान तालुकान गावन गावं त्यांनी जी यादी केली होती त्यापैकी जवळजवळ 60% गावं जेव्हा तुमचा उमेदवार ठरला त्यावेळेस त्यांची पूर्ण करूनही झाली होती, भेटी देऊनही झाल्या होत्या. तर आता ह्याच प्रकारे हे नगरसेवक जे इच्छुक आहेत ते काही ठिकाणी प्रयत्न करायला लागलेले आहेत. काही जिल्हा परिषदेमध्ये करतात, काही पंचायत समितीमध्ये करतात आणि अशा पद्धतीने एकंदरीत दृष्टिकोनातून हे इच्छुक आता कामाला लागलेले आहेत आणि लवकरच निवडणुकीच्या आधी सूचनाही निघणार आहे आणि त्यानुसार अर्ज भरणे, अर्ज मागं घेणे, चिन्ह वाटप करणे या ज्या प्रक्रिया आहे त्याही होणार असून साधारण दिवाळीच्या सुमारास आपल्या महानगरपालिकेला आपापले स्वतंत्र जे नगरसेवक, महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सदस्य वगैरे सगळ्या पद्धतीचे लोक मिळणार आहे आणि प्रशासक राज्यातून याची सुटका होणार आहे, महानगरपालिका, जिल्हा परिषदा वगैरे वगैरे यांची. आमचं हे ATM new world channel संपूर्ण भारतात मराठी लोकांमध्ये अत्यंत लोकप्रिय असून लाखो लोक या चॅनलचे सबस्क्राईब करतात आणि कॉमेंटही करतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. एक आणि आपलं आपलं जे कॉमेंट असेल ती करण्यास विसरू नका आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.